ते प्रामाणिक आहेत. बाकी अख्खं व्यसनमुक्त गाव आहे का? होय सरपंच, अख्खं गाव व्यसनमुक्त आहे का? तरुण मंडळी तुम्ही तरी विचार करा रे जरा. आ अरे 32 इंच छाती, 140 ते 160 किलो वजन, 7.5 ते 7 फूट उंची होती माझ्या मावळ्याची. अरे शत्रू फक्त मावळ्याकडे बघून अर्धे गार व्हायचे. फक्त ते RMD Vimal Manikchand खात नव्हते बिचारे, शाकाहारी होते रे. आमचे 31 डिसेंबरची पार्टी, गटारी आमोशा, श्रावणाच्या आदल्या दिवशी दणकावून हाणला असं खरवाला पार्टी केली ना आमोशाची. ए दादा, जेनं जेनं या आमोशाला बोकड खाल्लं ना, गॅरंटी माझी अजून 4 वर्ष बायको भेटणार नाही. ते म्हणताल माझं झालं, तुझी नीट नांदणार नाही. ते म्हणताल आमोशाचा आणि बायकोचा काय संबंध? अरे तिच्यावरच आमोशा उलट तीन, दुसरं काय घेतो तू? हा, तुम्ही जे बोकड खाता ना दादा, ते बोकड अशी जात आहे जिनं जन्माला घातलं ते आईवर 3 महिन्याच्या आत वाईट नजर टाकतं. शेतकरी आहे तुम्ही, बोकड जन्माला आल्यावर 3 महिन्याच्या आत आईवर वाईट नजर टाकतं. विचार करा, जे आईवर वाईट नजर टाकतं असं जनावर खाऊन बलात्कार वाढतील का कमी होतील? आणि मग मला सांगा शाकाहार करायचा का नाही? आता टाळ्या सुद्धा त्यांनीच वाजवल्या जे खात नाही. बाकीचे म्हणतात आम्हीच वाजवायचे ना आम्हीच खायचं असं असतं. अरे कडू इथून पुढं खाणार नाही म्हणून तरी वाज्या कव तरी नीट वागत जरे, धर्म नाही आपला. तुम्ही म्हणताल काय चांगला आहार करायचा? युक्त आहार इंद्रियाशी. आपल्या इंद्रियाचं सगळं चालणं आपल्या आहारावर असतं आणि आपला आहार परमात्मा पचवतो. खाल्लेली चपाती कोण पचवतो?
परमार्थ.
याला गीतेत वर्णन आहे, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान. जठरामध्ये जे अग्निवास करते तो माझा विठ्ठल आहे. मग विठ्ठल काहीही पचवेल का? म्हणून शाकाहार करा. माळकरी वगैरे पुढची गोष्ट आहे, शाकाहारी तरी व्हा, व्यसन तरी सोडा. अरे 8वीचा पोरगा माझ्यासमोर मावा चोळीत होता. ही लेकरं परंतु ताट बसा रे. काही दिवसांना अशी अवस्था होईल या पोरांची, इंग्लिश शिक्षण होईल फक्त, मराठी शिक्षण राहणार नाही. आणि इंग्लिश मिडियमची मॅडम फळ्यावर एक चित्र काढेल आणि चित्राकडे बघून लेकरांना शिकवेल, listen carefully children, listen carefully children, this is the boa. ह्याला महाराज म्हणतात. हा असा असतो फेटा बांधलेला, कंबर बांधलेला, नामशेष प्राणी असेल, डायनासोर असेल महाराज. काय संस्कृती काय कळती लेकरांना मला सांगा. ज्ञानोबा तुकोबाराय माहित नाही आजकालच्या पिढीला, लाज वाटते महाराज कधी कधी. हा फॅशनेबल झाला, सुशिक्षित झाला म्हणजे सुसंस्कृत झाला तसं नाही. तुमची पोरं बंगले बांधणार याची गॅरंटी मी देते. अय वागलगावकर, तुमची पोरं बंगले बांधणार याची गॅरंटी मी देते, त्या बंगल्यात तुम्हाला ठेवणार नाही याची गॅरंटी सुद्धा मीच देते.
काय पिठवीत का बांगला? ताट बसा रे पोरांनो, माझ्याकडे बघा, पटपट उत्तर द्या. मी काय सांगतेय? सॉरी, तुम्ही काय ऐकताय? स्पीक लाऊडली, मोठ्याने बोला. काय ऐकताय? मोठ्यानं काय ऐकताय? नशीब कीर्तन तरी मानला. हा, ह्याच्या पुढं एक 4-5 महिन्यापूर्वी गाजलेला पिक्चर ज्यामध्ये श्रीवल्ली गाणं होतं, पिक्चरचं नाव what general knowledge, what mind sharp. बर, हे नवीन झालं, जरा जुनं. 5-6 वर्षापूर्वी गाजलेला पिक्चर ज्यामध्ये झिंगाट गाणं होतं, सैराट मधल्या हिरोचं नाव, हिरोईनचं नाव, किती गुणाची आहेत. अय वागलगावकर, आपल्या श्रावण सोमवारचा प्रसादही हो. एवढे उपास केले तुम्ही, काय भेटलं ग? ही अशी का जन्माला आल्यात माहितीये का? तुम्ही एक देव सोडला नाही. श्रावण सोमवार, मार्गशीर्ष गुरुवार, पौष रविवार, देव म्हणला सगळ्याच मिळून हे फळ, सर्व सुकृताचे फळ मिळाले, कुठंच मिळ नाही. बोला बाळांनो, मी म्हणते त्याच्या पुढचं म्हणायचं, म्हणते त्याच्या, म्हणते त्याच्या. शांत गेली, शालू गेली, आता कुणाचं ना जा भक्तीस तू माझ्याकडे. माझीच पार्टी टाईट आहे आज. मामाची ही पोरगी एक नंबर दिसते साडीवर. आपल्या बापाच्या गाडीचा हप्ता पिटू द्या, पिटलं की फिरू. बाळांनो, वो बोलला ती है. ज्ञानोबारायांच्या हरिपाठातला चौथ्या क्रमांकाचा अभंग कुठला? तुम्हाला आंध्रात नेऊन ठोकाय पाहिजे. अरे येड्याव, इतकं वेड्यावणी करत जाऊ नका रे. आठवीचा बघा माझ्यासमोर मावा चोळतो, मला लाज वाटते का गाबड्या? अरे चिडीतल्या पॅन्टीत तरी मावा चोळतो. ती मला म्हणला, ए तू कोण? म्हणलं मी महाराज. ती म्हणला मांडपात झालं कीर्तन. लय ज्ञान नको पाजळू आता, लोक नाहीत की मोठे होत. समोर तुझा बाप आला, त्यानं चोळीले माव्याची मुठ पटकन मागं घेतली. म्हणलं का रे, आत्ताच म्हणलं तर बापाला घाबरत नाही. ते म्हणलं ए बापाला घाबरणाऱ्यातली अवलाद आपण नाही. म्हणलं मग मागं का घेतली? म्हणलं ती त्यातली अर्धी मागते म्हणून मागं घेतली. आता याचा पोरगा काय संत होणार आहे का दादा? अरे तुम्ही चुनाची डबी पाठवायचा, पोराला पाठवता आणायला, काय विचार करा रे, तुमच्यामुळे पिढी पुढे चालणार आहे. आणि विनंती आहे, संस्कार असले पाहिजे महाराज. आणि तरुण मंडळीला विनंती, कष्ट करायला घाबरू नका. अरे तुमच्या मनगटात ताकद असावी, माझ्या ज्ञानोबारायांची कृपा व्हावी. जगातल्या कुणाच्याच बापाची हिंमत नाही तुमची प्रगती रोखायची, फक्त तुमच्या मनगटात ताकद असावी.
कष्ट करा, कुठल्याच गोष्टीचा कमीपणा वाटू द्यायचा नाही, कुठल्याच गोष्टीचा. काय कमी आपल्याकडं, आणि जे काही कमी असेल त्याचा मोठेपणा करायचा. आमच्या वर्गात एक पोरग आहे, मी लॉच्या सेकंड इयरला आहे. आमच्या वर्गात एक मुलगा आहे, परत त्याला उभं केलं, सरांनी एक प्रश्न विचारला, उत्तर देताना कळलं ते पोरग बोबड आहे. लक्ष देऊन ऐका तरुण मंडळी, उत्तर देताना कळलं ते पोरग बोबड आहे, अख्खा वर्ग त्याच्यावर हसला. आपण काही चांगलं करत असू तर लोक हसतात, ह्या जगाचा नियम आहे, लोक हसतातच. एवढा जरी सुंदर सप्ताह केला तरी अख्खं गाव चांगलं म्हणून असं नसतंय सरपंच, दोन चार तरी खोट बोलणारच. ते ना गावातच घ्यायचं आणि गावालाच द्यायचं, त्याचं काय लोक इथे लोक. स्वतःचा अनुभव सांगते, पर्सनल एक्सपिरियन्स. शांत कीर्तन केलं, नुसतं नेबळाट होतं, उभं राहिलं, त्याला काही कळवती नाही. आणि जरा हसून खेळून एनर्जीने कीर्तन केलं, गेलतो कीर्तनाला, येत तर काय नाही जातीला, पण नाचू नाचू जिरी होती, मग करू काय, अरे मरू का, काय तर करू दे जरा जिंदगी ती येऊन मरू द्या. हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. गरज नाही लोकाला सांगायची. मायबाप लोकाला गाडी आणलेली बी सांगायची नाही आणि हप्ते भरले नाही म्हणून बँकेने नेलेली बी सांगायची नाही. कसं असतंय दादा, आणलेला स्टेटस ठेवला की गेली त्याची आधी कळत असते, म्हणून आणलेलाच बोबाटा करायचा नसतंय. अरे आज गाडी घ्यायची मी का नाही घ्यायची, माझा बाप सायकलीवर फिरला, माझी माय आयुष्यभर घरात राबली. अरे माझं कर्तव्य आहे की मी त्यांना चार चाकीत फिरवावं, माझ्या मायबापाला सुखाचे 4 दिवस दाखवावं, हे माझं कर्तव्य आहे. मी करणारच, मी बंगला बांधणारच, मी गाडी घेणारच, पण माझ्या स्वकष्टावर, कोणाच्या लाचारीवर नाही. परंतु कष्ट करा, गरज आहे. मग महाराज त्या पोरावर सगळा वर्ग हसला. सरांनी उभा केलं, सर म्हणले वेडायस करे तू, अरे बोलता येत नाही तुला धड, आणि तू लॉला ऍडमिशन घेतलं, अरे कशी केस लढणार आहे तू? ते म्हणला तल ततलं बोलू नका. कतलं बोलू, ततलं नाही तर कतलं बोलू. अरे येड्या मूर्खा, तुला बोलता येत नाही, तुला सर नीट म्हणता येत नाही, तू केस कशी लढणार आहे? ललून दाखील. कधी ललून दाखील? तू जर एखादी गोष्ट विकू शकला, एखाद्याला केस माझी घ्यायला म्हणवू शकला, मास्तर आहे मी, नोकरी सोडून देतो, तुझ्या पायाखालनं जातो. मास्तरनी 20 रामायणाचे ग्रंथ त्याच्या हातात दिले आणि सांगितलं, उद्याच्या लेक्चरपर्यंत यातले 5 जरी तू विकले ना पट्ट्या, मास्तर आहे ना नोकरी सोडल. सगळ्यांना उत्सुकता होती काय घडणार आहे. लेक्चर भरलं दुसऱ्या दिवशीचं, सरांनी उभा केलं त्याला, का रे ग्रंथ विकले? विकले ना. किती विकले रे? म्हणलं थगले विकले. सर म्हणले कस काय रे? लय थोप आहे थल. प्रत्येकाच्या दलवाद्यात दायतो, दलवादा वादवायतो, त्यांनी दलवादा उदलला, त्यांना फक्त म्हणायतो, हे बदा हे लामायन, हे बदा हे लामायन, तुम्ही घेता का मी वाचून दाखवू?
लोक म्हणले then होय पुढं, तुझ्याकडनं थिता ऐकण्यापेक्षा घेतलेलं बरं. स्ट्रॅटर्जी गणिमी गावा. स्वतःच्या विकनेसला ज्याला स्वतःची स्ट्रेंथ बनवता आली ना, सक्सेस त्याच्या कायम माथ्यावर नाचतं. ह्या विश्वास आहे व्यासपीठाचा. 2 लाख पायदळ आणि 1 लाख घोडदळ आहे स्वराज्याचं. फक्त 2 लाख पायदळ आणि 1 लाख घोडदळ, याच्यापेक्षा 10 पटीनं जास्त सैन्य आहे शत्रूचं. तरी 260 पेक्षा जास्त किल्ले त्यांच्या नाकावर टिचून 40 वर्षाच्या आत माझ्या राजांना हस्तगत केले. हा इतिहास राजा शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. आर दैवत छत्रपती नाम, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम, दैवत छत्रपती. टाळी टाळी बसले रे मायबाप. पाठीमागचं ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, या मातीचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवत. एवढं बोलून जे दोन चार पाठीमागचे दटकुले वाजवीत नाही त्यांना सांगतोय, जे भारतात जन्माला आले ते टाळ्या वाजवतील, जी अवलाद जन्मालाच पाकिस्तानात आली ती टाळी वाजवणार नाही. वाजवा. का वाजवायची टाळी? आठवा, 350 वर्षापूर्वीचा काळ डोळ्यासमोर आणा. आपल्या डोळ्यात देखत आपल्या आई बहिणींची आबरू लुटली. अरे मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर डोक्यावर थया थया नाचत होता. मुठभर मावळे हातात, बाजी मुरारबाजी, तानाजी, यसाजी, सूर्याजी, कोंडाजी, फुलाजी, फर्जंद, धनाजी, संताजी, मोरोजी, बहिर्जी, मोरे, घोरपडे, मोहिते, निंबाळकर, बांदलकर, जेधे. अरे काय होणार एवढ्यांनी? स्वराज्य घडणार आहे? एक एक मावळा लाखाची ताकद घेऊन मिरवत होता. मावळा छत्रपती शिवरायांचा साधा मावळा युद्धात दोन्ही हात गेले त्याचे. मावळा घरी बसला. मावळा घरी बसलाय कळताच राजा भेटायला आलं. राजा भेटायला आलं बघताच मावळ्याच्या डोळ्यातनं धारा लागल्या. मावळ्याला रडताना बघून राजाला अनावर झाला राग. राजा म्हणला, हर हर महादेव करणार, या मातीसाठी लढणार अशी शपथ घेतली होतीस, हात गेले म्हणून रडतोस. मावळ्यानं उत्तर दिला, नाही राजा, मी त्यातला नाही राजा. अहो राजा, जिंदगी घाण ठेवली मी या स्वराज्यासाठी. अहो राजा, लेकरा बाळाचा बायकोचा कधी विचार नाही केला मी स्वराज्याच्या पुढं. अरे मग हात गेले म्हणून रडतोस? नाही राजा, गैरसमज झाला ना अहो राजा तुमचा. अहो राजा, हात गेले म्हणून रडणाऱ्यातला म्या नाही, मग काय रडतोस? राजा डोळ्यातलं पाणी येतंय बघा. माझा स्वराज्याचा धनी, माझा बाप छत्रपती शिवाजी महाराज माझ्या दारात आले, पण त्याला मुजरा करायला या दुर्दैव्याकडे हात शिल्लक नाही. या खंतनं डोळ्यात पाणी येत. ही निष्ठा होती माझ्या मावळ्यांची. आणि एका धर्माने स्वराज्य निर्माण नाही झालं. 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार होते या स्वराज्यात. का कसं स्वराज्य रक्षण्यासाठी, स्वराज्य रक्षण्यासाठी पोरांनी केला एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती. घेऊन भगवा तो हाती स्वराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आईची जाई, आई शिवाई आईची जाई, आशीर्वाद हो पाठी, आशीर्वाद हो पाठी. दैवत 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 छत्रपती क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगिराज प्रौढ प्रताप पुरंदर रणनीती धुरंधर श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. काय काय माणसं मलाच म्हणतात, लयच होतो इथे ग, भांडवल करते काय? जाणीव आहे रे. वैद्य ने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. शुक्रगुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया.
वा वा महाराज
आशीर्वाद का माहित आज जर माझं राजा नसतं ना, हा सप्ताह करायला परवानगी घ्यावी लागली असती. कशी माहितीये का? जहापना जहापना, हम थोड़ा सप्ताह करना चाहते हैं, आपकी मर्जी हो तो कर ले. पोकळ बाबूचे ठोके दिले असते सप्ताह.
जाणीव ठेवा, खरंय म्हणा. मी पण कोणाकडनं जाणीव त्याची अपेक्षा करते. 500 हजारावर मतदान करणाऱ्या जाती आपल्याला इतिहास कळणार आहे का? आपलं कसं, माझी गाडी, माझी माडी, माझी दाढी, माझी बॉडी, माझ्याच बायकोची गोलगोल साडी, बस. तुझी दाढी जळू दे पण माझी बिडी पिटू दे. काही नाही रे धर्मदेव देश. विनंती जपा, सुरुवातीपासून हेच सांगत आले. आणि ज्याने जपलं ना आपुल्या संसाठी देव त्याला त्याचा अवतार करतो महाराज.
करुणी ठेला
परमात्मा राखतो, फक्त परमात्मा राखतो हे मान्य करणारा माणूस पाहिजे.
वा
हे आम्हाला मान्य आहे म्हणून आमची अवस्था त्याच्या संलग्न आहे. म्हणून तुकोबाराय म्हणले, मला माहीत आहे इथं जे चाललंय ना, आवडीने भावे तुझी चिंता त्याशी, देव राखतो.
हरिनाम घेशी सर्व आहे
आणि देवाच्याच आशीर्वादाने चालू असलेला नामचिंतनाचा अट्टहास महारुद्र मारुतीरायांच्या दारात ती 150 वर्ष हा नामचिंतनाचा अट्टहास चालू आहे. काय वर्णन करावं महाराज. भक्तापासून देवाची ओळख होते, हे भक्ताचं महात्म्य आहे. भक्तांपासून. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारे, बरनउँ रघुबीर बिमल जसु जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरव कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुवेसा कानन कुंडल कुंचित कैसा. हाथ वज्र और ध्वजा विराज कान मूंज जनय को साज. शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया. राम लखन सीता मन बसिया. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या.
सुभटा.
अशा भगवत भक्तांच्या चरणी शतशः प्रणाम. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम की चले ना हनुमान के बिना. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम की चले ना हनुमान के बिना.